रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या या भक्तिमय वातावरणात मराठी भक्ती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. ब्रह्म म्हणजे देव आणि मुहूर्त म्हणजे वेळ, म्हणजे ब्रह्ममुहूर्त हा देवाचा काळ आहे. हिंदू धर्मात ब्रह्ममुहूर्ताला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. या मुहूर्तामध्ये शरीरात नवीन ऊर्जा आणि उत्साह प्रवाहित होतात असं सांगितलं जातं. तसेच यावेळी सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह अधिक असतो. असे मानले जाते की ब्रह्ममुहूर्तावर सर्व देवी देवता पृथ्वीवर येतात. ब्रह्ममुहूर्ताचा सर्वात शुभ काळ म्हणजे रात्रीनंतरचा आणि सूर्योदयाचा दरम्यानचा काळ. साधारणपणे ब्रह्ममुहूर्त पहाटे चार वाजल्यापासून पहाटे पाच वाजून तीस मिनिटांपर्यंतचा काळ येतो. त्यासाठी पंचांगाचा आधार घेतला जातो. हा काळ अत्यंत शुभ काळ म्हणून पाहिला गेला आहे. अशात ब्रह्ममुहूर्तावर उठणं अत्यंत फायदेशीर मानलं गेलं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे फायदे काय आहेत, चला तर आपण जाणून घेऊया. मनाची शुद्धी. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने मन ताजंतवानं आणि शांत होतं. हा काळ ध्यानासाठी आणि मन स्थिर करण्यासाठी सर्वोत्तम मानला जातो, ज्यामुळे चिंता आणि तणाव कमी होतो. ध्यान आणि प्रार्थनेसाठी अनुकूल. ब्रह्ममुहूर्तामध्ये व्यक्तीचे मन शुद्ध आणि शांत होते, ज्यामुळे ध्यान आणि प्रार्थना करणं सोपं होतं. मनासह आत्म्यालाही जवळ आणण्यासाठी हा काळ महत्त्वाचा आहे. शरीर निरोगी होतं. ब्रह्ममुहूर्त हा जीवनातील सर्वोत्तम काळ मानला जातो, ज्यामध्ये वातदोषाचा प्रादुर्भाव होत नाही. यावेळी जागरण केल्याने शरीरात ऊर्जा जमा होते आणि शरीर निरोगी राहते. वेळेचा सदुपयोग. ब्रह्ममुहूर्त हा तुमच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा आणि मौल्यवान काळ मानला जातो. जर तुम्ही जागे होऊन हा वेळ विविध सकारात्मक उपक्रमांमध्ये घालवला तर तुमचे जीवनाचे अनुभव अधिक चांगले होऊ शकतात आणि तुम्ही यशाचं शिखर गाठू शकता. यशासाठी सर्वोत्तम काळ. नवीन काम किंवा प्रकल्प सुरू करण्यासाठी ब्रह्ममुहूर्त हा सर्वोत्तम काळ मानला जातो. या काळात व्यक्तीचे मन फ्रेश असते आणि विचार करण्याची शक्ती जास्त असते, त्यामुळे कामात यश देखील मिळते. ब्रह्ममुहूर्तावर उठल्याने शारीरिक शक्ती वाढते, तसेच सहनशीलता वाढते. ब्रह्ममुहूर्तावर उठणाऱ्या व्यक्तीला उत्तम आरोग्य, शक्ती, बुद्धी आणि ज्ञान प्राप्त होते. याशिवाय जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठतो तो जीवनात अधिक यशस्वी होतो. दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.